कर्मवीर भाऊराव पाटलांचा शिकवाजीचा नाही भगतसिंगाचा शिकवा शिकवा नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा शत्रपती शिवाजीनं <laughs> आजपर्यंत तू मला बघत आलायस त्याच नजरेनं इथून पुढे तू इतर माय माऊलींना बघायला शिक ती खऱ्या अर्थानं भाऊबीज परत तिला आई मानाला शिकवा आणि मरेपर्यंत लेखाव व्यसन करू नका नक्कीच येणारा काळ चांगली पोरं तुमच्या पोटी पदरात पडल्याशिवाय राहणार नाहीत आय एस पी एस आय तुमच्या गावात तयार झाल्याशिवाय राहणार नाहीत आपण संस्कार चांगले केले पाहिजेत आताची आई काय करते हे डबड घ्यायचं त्याच्या पुढं ठेवायचं ते, ते पिक्चर काय बघतं पोगू मॅन स्पायडरमॅन आपण आपल्या मुलांचा संवाद कुठेतरी तोडलाय का हो आपण म्हणतो आज पोरं बिघडली महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वृद्धाश्रम तयार झाली चूक कोणाची आहे माहितीये चूक आपली आहे आईला विचारा नऊ महिने पोटात सांभाळणं म्हणजे काय असत आपण मुलग्याला जन्म देतो दोघही सर्विसला आणि मुलाला नेऊन पाळणा घरात ठेवतो त्यांना लहानपणापासून आईला कधी बघितलेलंच नसतं जन्म देणं म्हणजे फक्त आई होणं नाही हो आपल्या मुलाला शिवाजी राजा तयार करणं म्हणजे आई होणं आपल्या पोटी संभाजी राजा होण्याचं स्वप्न बघणं म्हणजे आई होणं खर तर लहानपणी काय बघितलं पाहिजे जिजाऊनी काय बघितलं लहानपणी जिजाऊनी बघितलं रामायण जिजाऊनी वाचलं महाभारत जिजाऊनी वाचलं श्रीकृष्णानं खऱ्या अर्थानं किती पराक्रम उच्च दर्जाचा केला ते आपण काय वाचतो मध्यंतरी एखाद्या पोरला विचारलं तुझा आदर्श कोण आहे पोरग लगे म्हणतोय तो झुकेगानी साला म्हणणारा पुष्पा माझा आदर्श आहे पोरानं सैराट पिक्चर बघितला का बघितला खरं सांगायचं बघितला का बघितला आरची कुठल्या गाडीवरून बसून येते जोरात कुठल्या पिक्चर बघितला का सैराट कुठल्या गाडीवरून बसून येते बुलेट जोरच बोलायचं खरं बोलायचं बुलेट परत सांगा झिंग जींग झिंग जींग, झिंगा झुके का नाही नऊ गुरुवारचा प्रसाद येऊ सगळा <laughs> आता मला सांगा आता मला सांगा मा साहेब जिजाऊंच्या आईचं नाव हो काय रे नाही माहित आपल्याला संभाजीराजांच्या मातोश्रीचं नाव हो काय पोरांनी सांगायचं फक्त काय रे नाही माहित आपल्याला काल परवा आपण आपल्या पोराला आरची शिकवली आपण आपल्या नवऱ्याला घेऊन लेखाला घेतलं सैराट बघायला गेलो पोरानं ते बघितलं पळून कसं पहिल्यांदा जायचं ते पण आपण आपल्या लेखाला घेऊन कधी संभाजी राजा नावाचा छावा दाखवायला नाही गेलो पोरांनो तुम्ही बघितला असाल नसाल मला माहिती नाही पण एक वाक्य तुमच्या भावाचं घेऊन जावा चित्रपटामध्ये उभारून झुकेगा नाही साला म्हणणं फार सोपं आहे पोरांनो चित्रपटामध्ये उभारून झुकेगाणी साला मन फार सोपं आहे पण वयाच्या बत्तीसाव्या वर्षी औरंगजेबाच्या दरबारात उभारून औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे दोया घालून जुके गाणी साला म्हणणारा संभाजी राजा होणं फार अवघड आहे आपल्या लेकराला पहिल्यांदा संभाजी राजा शिकवा पण हे आलं कुठून हे आलं आईच्या संस्कारातून तुम्हाला माहिती आहे संभाजी राजांचं वय फक्त दीड वर्ष होतं आणि संभाजीराजांच्या आईचा मृत्यू झालाय आई, आई निघून गेली आयुष्यभर साम्राज्य करत स्वराज्य राखत करत होते ह्या संभाजीला दूध कोणी पाजायचं संभाजीराजांना दूध पाजायचं भाग्य सुद्धा त्यांच्या आईला मिळालं नाही जगात याच्यापेक्षा त्याग कुठला नसतो आईचं दूध सुद्धा आपल्या नशिबात नसावं शेवटी अशीच तुमच्या महिलांची एकदा बैठक बोलावली जिजाऊंनी आई काय असते ना रक्ताची आई आपण म्हणतो खानदानी आई काय असते जिजाऊनी विचारलं ह्या माझ्या शंभूला कोणी दूध पाजेल का एक माऊली उठून उभा राहिली म्या पास्ती की औसाप दूध किती पैसे घेणार औसाब दोन एकर जमीन घेणार बर का औसाप एका माऊलीला विचारलं तू पाचतेस दूध उठून उभा राहिला औसाब म्या पाचते की किती पैसे घेणार शंभूला दूध पाजायचे माझ्या औसाब दोन सोन्याची काकणी घेणार बर का त्यावेळी पाठी माग खरी आई माई माऊली उभारली होती ती उठून उभा राहिली ती म्हणाली साहेब औ म्या पासते की शंभूला दूध साहेबांनी विचारलं दबदब त्या हे सांग ना ग माझ्या शंभूला दूध पाजायचे किती रुपये घेणार हा ती धाड करणार समोर आली साहेब हातात पाप करून घेता का काय साहेब हाऊ साहेब पोरग कुणाचा आहे शिवाजी राजाचा साहेब सा ज्या राजानं आमच्या कपाळावरचा कुंकू शाबूत ठेवला त्या त्या राजाचा लेव काय आऊ साहेब दुधाचं पैसे घेतलं तर पाना जळल माझा आऊ साहेब मी शंभूला पैसे न घेता दूध पाजेन आऊसाहेबांनी विचारलं भाई तुझं नाव काय आऊ साहेब म्या धाराऊ पाटलांची सून आणि धाराऊंनी संभाजी राजांची दुसरी आई होण्याचं भाग्य मिळवलं शंभू राजांना दूध पाजलं आणि पुट लागला ओठ ओठ पाना फुटतो ग आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग <laughs> इतिहास <laughs> इतिहास हा खऱ्या अर्थानं कोणाला लक्षात ठेवतो जिनं स्वतःच मातृत्व जिन स्वतःच मातृत्व सिद्ध केलं इतिहास त्याच आईला खऱ्या अर्थानं आपल्या मनात लक्षात ठेवतो अनेक मायमावल्या होऊन गेल्या ज्यांनी पैसा मागितला सोनं मागितलं इतिहासात त्या मायमावलींची नावं सुद्धा आपल्याला माहित नाहीत पण अशी माऊली उभा राहिली जिनं शिवरायांच्या लेखाला दूध पाजलं इतिहास आज सुद्धा तिचं नाव घेतो त्याला खानदानी आई म्हणायचं त्याला मातृत्व म्हणायचं जे तुम्हाला आम्हाला तुमच्या माझ्या भाग्याला लाभले खर तर आई वडिलांवरती आपण निबंध लिहायला लहानपणी शिकलो आपण लहानपणी लिहायचो आईनं आम्हाला सकाळी सातचा डबा करून दिला फार सुंदर वाटायचं आईनं आपल्याला एखादी हाक मारली ना त्या हाक ऐकल्यावर वाटायचा पण आई कोणासारखी असावी तर जिजाऊ सारखी असावी मग जिजाऊनी आपल्या लेकराला काय शिकवलं तुम्हाला वाटतं आई न तुमच्या पोटी छावा जन्माला यावा जिजाऊ सारखा पोरगा तुमच्या पोटी जन्माला यावा असं वाटतं का नाही वाटत वाटतं वाटत असेल तर तुमच्या गावातल्या किती बायकांनी गेली दहा वर्षात आपल्या पोराची नावं शिवाजी संभाजी ठेवलेत हात वरती करून दाखवा दहा वर्षात बघा किती आई आईने ठेवले आपल्या पोराची नावं शिवाजी संभाजीला सुद्धा वाटत नाही माझ्या पुटी शिवाजी हवा आमचं सगळं बंटी डॅडी बबली पोराचं नाव यश आयुष्यभर आप यश पण पोराचं नाव यश इथला यश नव दुसरा यश अहो ना नाव काय होती आईनी दोन गोष्टी शिकवल्या कुठल्या गोष्टी शिकवल्या तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी संभाजी राजा नावाचा छावा ज्याला मावा त्या पहिला संस्कार शिकवला नाव चांगली ठेवा नावावरती आपलं कर्तृत्व घडत असतं पूर्वी नाव ना कशी होती शिवाजी संभाजी धनाजी बाळासाहेब बाबासाहेब श्यामराव भीमराव सगळे राव साहेब सगळे घरात कारण का साहेब लहानपणी आई नाव ठेवायची बाळासाहेब माहिती होतं मोठा झाल्यावरती माझा लेख काय होणार आहे साहेब होणार आहे आईला त्यावेळी लहानपणी कळालं होत हा पण आपल्या मुलांची नाव ठेवताना हा विचार का करत नाही अपूर्वी पूर्वी बरं होतं वडिलांना कशा हात मारायचो आपण अण्णा अण्णांचं आना। परत काय झालं वडील वडिलांचं परत काय झालं आता काय झालंय पप्पा काय म्हणते तुमच्याकडे पप्पाच म्हणतात का काय झालं पप्पा ताई पुन्हा मुंबईला जातो पप्पाचं काय झालं माहितीये पप पूर्वी आईला काय म्हणलं जायचं आई साहेब आई साहेबांचं परत काय झालं मातोश्री मातोश्री जात काय झाले मम्मी पुण्यात काय झालं असेल कधी कधी प्रश्न पडतोय भविष्यात या मॉमच बॉम्ब ना म्हणजे बरं ताईनं तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा एक गोष्ट करायची रामायण शिकवा न शिकवा महाभारत शिकवा न शिकवा एक गोष्ट करा वाटते आपल्या पोटी शिवाजी ज्याला मला यावा उद्या सकाळी मायमाऊलीनं उठायचं गावातल्या शाळेत जायचं शाळेतल्या आपल्या लेकराच्या शिक्षकाला भेटायचं आणि शिक्षकाला एक गोष्ट सांगायचं की बाबा आजपर्यंत आम्हाला शाळेत काय शिकवलं क का कमळाचा भ भरजीचा ग गा गवताचा इथून पुढं मला क कमळाचा भ भरजीचा तुम्हाला पण ते शिकवले मला माहिती आहे लहानपणी शाळेत इथून पुढे माझ्या पोराला सर क कमळाचा भ भरजीचा ग गवताचा शिकू नका इथून पुढं माझ्या पोराला क कमळाचा नाही क कर्मवीर भाऊराव पाटलांचा शिकवा भ भरजीचा नाही भगतसिंगाचा शिकवा श शामरुगाचा नाही श छत्रपती शिवाजी महाराजांचा शिकवा हे सांगा शिक्षकाला त्यावेळी त्यावेळी करेल इतिहास वाचल्यानंतर मातृत्व वा सिद्ध करणं म्हणजे काय असतं <laughs> जिजाऊनी उभ्या आयुष्यात शिवाजी राजाने फक्त दोन गोष्टी शिकवल्या दोन त्या दोनच गोष्टी आपल्या पोराला शिकवा बाकी काही शिकू नका फक्त दोन गोष्टी कान देऊन नका पहिली गोष्ट शिकवली शिवाजी जिजाऊ सांगतात बर काय म्हणतात शिवाजी तू शूर आहेस तू पराक्रमी शिवाजी आजपर्यंत शूर वीर पराक्रमी खूप लोक होती तुला चारित्र्य संपन्न आहे आई शिकवलं आईनं तुला काय व्हायचं आहे चारित्र्य संपन्न व्हायचं आहे शिवाजी तुला तुझ्या आई बरोबर इतर माय माऊलींना सुद्धा त्यांच्या तुला आई बघता आलं पाहिजे एका एका आईनं आपल्या लेकराला शिकवले हाव खरंच आहे हो हा संस्कार कधी शिकवला शिवाजीराजे पोटातन शिकून आले होते का दुसऱ्याच्या आईचं खऱ्या अर्थानं सन्मान करावा परस्त्री माते समान असते हे पोटात आले होते का का कुठला मोबाईल दाखवला आज मोबाईल बघितल्यावरती कधी कधी प्रश्न पडतो शिवाजी का राजांच्या काळात जर मोबाईल असतात तर काय झालं असतं हम म्हपके हय कोण बघून महाराजांचं काय झालं असतं याचा पहिला प्रश्न पडतो काय शिकवला आईला समान इतर माई माऊलींना मानायला शीख अहो महाराजांनी हे पोटातलं नाही शिकलं जिजाऊंच्या संस्कारात शिकवले राजे लहान होते पडद्याच्या आडून एकदा पळत पळत पर गेले महिलांचं नृत्य बघत उभारले संस्कार काय असतो गर्भ संस्कार ऐका हे खेर पळत गेली आऊ तो बाल शोभा तुमचा पडद्याच्या आडून महिलांचं नृत्य बघतोय जिजाऊ ना काल शोभा महिलांचं नृत्य बघतेत जिजाऊ ताडकरना पळत आल्या बाल शिवबाला धरलं माघारी आणलं आणि जिजाऊनी शिवाजी राजांच्या पाठीत एक धपट टाकला आणि जिजाऊ म्हणाला शिवबा तुला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचा नाही तर शिवबा तुला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी राजा व्हायचा आहे <laughs> आपले आई काय म्हणते बघ माझा गाण्या कसा नाचतोय संस्कार फार महत्वाचे यात शिवाजीराजांनी राजांनी आईकंड संस्कार घेतला परस्त्रीला आई मानायचं महाराजांच्या काळात रांजाच्या पाटल्यानं फक्त स्त्रीची आबरू लुटली महाराजांनी त्या रांजाच्या पाटलाचा उजवा पाय डावा हात कलम करून चौकात उभा केला आणि सांगितलं आजपासून महाराष्ट्राच्या मातीत परस्त्रीच्या पदरालाही कोणी हात लावला तर त्याचा असा रांजाचा पाटील केला जाईल ताईनो मी तुमच्या भावासारखा आहे या भावाचं एक वाक्य घेऊन जावा ताई जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा पण यदा कदाचित जर तुमचा मार्ग कोणी अडवला तर त्याला साहेब जिजाऊंची जात दाखवा त्याला जिजाऊंची जात दाखवा अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजऱ्याची धार आहे महाराष्ट्राची वाघिन तू भवानीचा वार आहे अरे भगव्याची रक्षणी तू या फडफडणाऱ्या भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहेस दुबळी समजू नको स्वतःला तू जिजाऊंची लेख आहेस दुबळी समजू नको स्वतःला तू जिजाऊंची लेख आहेस हेने म्हणणार आल्यापासनं बायकांच्याच बाजूने बोलायला आहे हेने आला पाकिड बिकीड जास्त लेख काय ताई एका ठिकाणी कार्यक्रमाला होतो कार्यक्रम संपल्यानंतर एक माणूस माझ्या पैशाला मला म्हणला दादा तू नेहमीच सांगतोस स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं एका वाक्यात पटवून सांग म्हटला स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं घरात गेल्या विचारतात का नाही सांग तू माझ्यासाठी काय केलोस सासऱ्याला सांगितलं होतं एक कपाट द्यायला बेण्याला ती पण जमलं नाही जावाय वर्षभर रुसून बसलाय तीच केली नाही आकाडात राईका स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं लय तावडीत एकत्र कधी घावत नाहीत त्यामुळं कांदू नाही ऐका दादानो हाते हात तिचे हात माऊलीचे आहेत पण बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाचे आहेत कपाळ तिचा आहे कुंकू मात्र दादानो आज ही तुमच्या नावाचा आहे गळा तिचा आहे मंग्या सूत्र दादा तुमच्या नावाचा आहे पाय तिचा आहे पैंजन मात्र दादा नो आजी तुमच्या नावाचा आहे रक्त तिचं आहे दूधही तिचंच आहे पण पोरग मात्र दादा आजी तुमच्या नावाचा नाही यापेक्षा स्त्री नानकी काय करावं यापेक्षा स्त्री नानकी काय करावं मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचा आहे कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचा आहे तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा ज्याला ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला बायतली मैत्रीण राधेचा श्याम झाला ज्याला बायतली पत्नी काली तो, का तो सीतेचा राम झाला पत्नी काली तो सीतेचा राम झाला आणि ज्याला बाईतली आई ना तो जिजाऊचा शोभा झाला तो जिजाऊचा शोभा झाला अहो चारित्र्य संपन्न किती असावं शाहिस्ते खान त्याची बोटं छाटली ना सैरा वैरा पळत होता त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली हुजूर गजब हो गया ओ नरादम शिवा मेरी छोटी बेटी को उठाकर ले गया तर शाही श्रखांत तिच्या बहिणीला म्हणतो चुपकर पगली चुपकर पगली हे शिवा किसी की उंगली काट सकता है ये शिवा किसी की उंगली काट सकता है ये शिवा किसी के गर्दन मान सकता है पर ये सीवा किसी लड़की पर कभी हात नाही डाल सकता पण दुर्दैव वाटत त्याच महाराष्ट्रात आज साठ वर्षाच्या म्हातारीवरती जावी बलात्कार होतो या महाराष्ट्रातल्या पोरांना गाईतला आईतला आणि बाईतला फरक कळत नाही आई तला, आनी बर मित्राची आई ती सुद्धा आपली असते आणि मित्राच्या आई बरोबर मित्राची बहीण ती सुद्धा आपल्याला आई समानच असते ही गोष्ट आपल्या लेकरांना कधी कळणार आहे ती येणारा काळ फार भयानक आहे इथून पुढं भाऊ बिजाला आपल्या भावाला फक्त एक गोष्ट मागायची कि भैया इथून पुढे रक्षाबंधनला मला पैसे नको नाणे नको इथून पुढे रक्षाबंधनला मला फक्त एक गोष्ट दे भैया ज्या नजरेनं आजपर्यंत तू मला बघत आलायस त्याच नजरेनं इथून पुढं तू इतर माय माऊलींना बघायला शिक ती खऱ्या अर्थानं भाऊबीज आपल्या धर्मातली नाही परत धर्मातली स्त्री जरी असली तर ती आपल्याला आई समान आहे हे हे संस्कार आहे तो जिजाऊंचे एक पुण्यातला प्रसंग आहे एक मुस्लिम स्त्री होती देखणी लावण्य होती जिच्याकडे बघावन बघत एवढी सुंदर एके दिवशी सायंकाळी घरी चालली होती आपला धर्म का महान आहे माहिती आपला हिंदू धर्म यासाठी महान आहे कारण आपल्या धर्मात परस्त्रीला स्वतःची आई घरातली देवी मानली जाते म्हणून आपण देवाऱ्यात नवरात्रला देवी म्हणून पुजतो आईला ती मुस्लिम स्त्री सायंकाळी घरी जात होती तिच्या पाठीमागे काही गुंडे लागले त्या गुंडांचा इरादा होता या पोरगीच्या आबरू लुटायची सैरा वैरा लागली कोणीतरी मदत करा ना त्या मुस्लिम स्त्रीच्या मदतीला कोणी जाईना शेवटी एका गल्लीत शिरली सगळी घराची दरवाजा बंद पळत पळत गेली शेवटच्या घरापाशी गेली पण त्या घराचा दरवाजा वाजवायच्या अगोदर त्या मुस्लिम स्त्रीनं त्या घराची खिडकी उघडी दिसली पळत पळत ती मावली त्या घराच्या खिडकीपाशी गेली खिडकीतनं आत बघितलं आणि घराचा दरवाजा ठोठवला घरात एक हिंदू सदग्रहस्थ होता एकटाच त्या हिंदू सदग्रहस्थानं घराचा दरवाजा उघडला ती मुस्लिम स्त्री आत रात्र गेली रात्रभर घरात थांबली रात्रभर या हिंदू युवकाच्या मनात एक प्रश्न पडला का रे मी तरुण आहे ही तरुण आहे मनात अंदाज मी सुद्धा हिच्या आब्रूची लखतर तोडली असती कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात येऊन थांबली सकाळी ते मुस्लिम स्त्री जायला निघाली हा पळत पळत पर गेला आणि तिला म्हणतोय हे अरे तू सायंकाळी पळत आलीस तुझ्या पाठीमागे गुंड लागले होते त्या गुंडांपास जीव वाचण्यासाठी तू माझ्या घरात आलीस रात्रभर थांबलीस सांग ना मी तरुण आहे मनात आणलं असतं तुझी आब्रू मी सुद्धा लुटली असते कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात आलीस ती मुस्लिम स्त्री म्हणते सायंकाळी मी घरी जात होतो माझ्या पाठीमागे दादा काही गुंड लागले त्या गुंडांपासून वाचण्यासाठी मी सैरा वैरा पाहाय लागली कोणी मला मदत करेना पत पळत मी तुझ्या घरापाशी आली सगळे घराचे दरवाजे बंद होते पण तुझ्या घराचा दरवाजा वाजवायच्या अगोदर मला तुझ्या घराची खिडकी उघडी दिसली मी पत पळत तुझ्या घराच्या खिडकी पश्चिम गेली आणि खिडकीतना आत बघितलं तर मला तुझ्या घराच्या भिंतीवरती छत्रपती शिवरायांचा फोटो दिसला आणि मला माहिते ज्या घरात महाराजांचा फोटो आहे त्या घरात परस्त्रीच्या पदरालाही हात लागत नाही चारित्र्य संपन्न राजा आपल्या लेकराला हे शिकवा एक वेळ ताई आपल्या लेकराला एक टाइम खायला नाही मिळालं तरी चालेल पण दुसऱ्याच्या तळतळाटीचे काजू बदाम सुद्धा आपल्या लेकराला कधी खायला घालू नका आपल्या पोटी चांगली पोरं जन्माला येणार नाहीत दुसरा संस्कार शिकवलाय लेकरं चांगली व्हावी असं वाटत असेल तर आपल्या लेकराला दुसरा संस्कार शिकवा जो जिजाऊनी शिकवला जिजाऊनी शिवरायांना सांगितलं शिवाजी चारित्र्य संपन्न झालास त्याच बरोबर व्यसन आयुष्यात कुठलं करू नकोस कुठलंच करू नकोस काय शिकवलंय आईनं व्यसन करू नकोस सुपारीच्या खंडाचं सुद्धा मरेपर्यंत व्यसन छत्रपती शिवरायांनी केलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराज की हे जय म्हणतले साठ टक्के लोक व्यसन करते आत्ता लिहून देतो का रे आपण ज्या तोंडून आपल्या आईला हाक मारतो ए आई आपण ज्या तोंडून शिवरायांचं नाव घेतो त्या तोंडून व्यसन करावं गुटखा खावा मावा खावा पोरांनो व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळत तरी काय व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळत तरी काय चुकीच्या गोष्टी मध्ये स्वतःचा घालू नका पाय जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच्या देशाचे राय राय आणि छत्रपती शिवराय छत्रपती शिवराय फक्त हिथं बसून टाळ्या वाजवायच्या आणि घरात गेल्यावर तंबाखू म्हणायचं असलं काय करायचं नाही नाही बाप अख्ख्या घरात सुविचार लिहून ठेवतो व्यसन करून हे संध्याकाळ झाली बापच पोरला सांगतो जरा जा जा सिगरेट पेटवून आण बर ते बिना असे या हसतय पटतय यांना सगळं ताई नगरला कार्यक्रम आल होतो तुमच्या इथं कार्यक्रम सोपल्यानंतर एक पोरगा माझ्या मला म्हणता दादा तू नेहमीच सांगतोस आईच ऐकलं पाहिजे दारू वाईट असते दारू पेली नाही पाहिजे खरा माणूस तो आईचा मुलगा असतो म्हणलो होय बाबा एका वाट्यात पटवून पत्थ दारू बाद असते मी आजपासून सोडली म्हणलो ठीक आहे दोन काचे ग्लास आणबे लगेच काचे ग्लास आणले मी म्हणलो एका ग्लासमध्ये दारू टाक त्याने एका ग्लासमध्ये दारू टाकली मी म्हणलो एका ग्लासमध्ये पाणी टाक त्याने एका ग्लासमध्ये पाणी टाकलं ताईनं मी दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या मुंग्या मेल्या होत्या आणि ज्या ग्लास मध्ये पाणी होत त्या ग्लासमधल्या मुंग्या जिवंत होत्या म्हणलं बघ बाबा दारू एवढी बाद असते दारू मुंग्या मला समजलं प्यामुळे बिणं सुधारलं मी म्हणलं तुला काय समजलं म्हणला दादा दारू पेणं हे मुंग्याचं काम नाही म्हणलं त्याला फक्त मर्दाच काळीज लागत घाम फुटला मला ताई आमच्या इथं कोल्हापूरला एक राज्य आहे फार सुंदर म्हणते शिवाजीराजांच्या काळातल्या मुलग्या म्हणजे शिवाजीराजांच्या काळातल्या मावळे कसे होते सकाळी लवकर उठे रणांगणा सुटे तलवार तुटे पण नाही हटे आताचे मावळे कसे आहेत उशिरा उठे दारूच्या अड्ड्यावर सुटे बाटली फुटे पण माग नाही हटे तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी चांगली पोरं जन्माला यावीत आपल्या पोरांना हे दोन गोष्टी शिकवा एक परस्त्रीला आई मानाला शिकवा आणि मरेपर्यंत लेखा व्यसन करू नका नक्कीच येणारा काळात चांगली पोरं तुमच्या पोटी पदरात पडल्याशिवाय राहणार नाहीत आय एस पी एस आय तुमच्या गावात तयार झाल्याशिवाय राहणार नाहीत आपण संस्कार चांगले केले पाहिजेत संस्कार करायचे म्हणजे काय हो पोरग डॉक्टर झाले पाहिजे संस्कार झाला का नाही आपला पोरगा इंजिनियर झाला म्हणजे संस्कार झाला का नाही ज्यावेळी या महाराष्ट्रातली पोरं शिकली नव्हती त्यावेळी महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हतं आमच्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि प्रत्येक तालुक्या तालुक्याला आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना वृद्धाश्रम काढायला लागली दिले का आपण आई म्हणून आपण आपल्या लेकराला काय दिलं वेळ दिला नाही दिला आपण फक्त मुलगा ज्याला मला घातला याच्या पलीकडे कर्तृत्व तरी काय केलं एक प्राध्यापक होते त्यांची दोन्ही मुलं सॉफ्टवेअर इंजिनिअर पुण्याचे काग कागलला राहिला ते कोल्हापूर दोन्ही मुलं त्यांच्या अमेरिकेत नोकरीला मी कार्यक्रमाला गेलो होतो कागलला ते म्हणाले साहेब माझी दोन्ही मुलं अधिकारी आहेत मी मुलं चांगली गोष्ट आहे का का दोन्ही मुलं नोकरीला आहेत परदेशात मी मुलं चांगली गोष्ट आहे पण साहेब चार महिन्यापूर्वी माझी पत्नी मेली हो आणि मी वृद्धाश्रमात राहतो बरं का मुलं असं का हो काका साहेब मी दोन्ही पोरांना शिकवलं दोन्ही पोरांना मोठी केलं दोन्ही पोरं उच्च पदवीधर झाले बाहेरच्या देशात शिकायला गेले लग्न झाली पोरांनी आईला मला फोन करायचा प्रयत्नच परत कधी केला नाही चार महिन्यापूर्वी माझी बायको वारली साहेब मी माझ्या पोरांना पत्र पाठवलं तुमची आई मेले आईला भेटायला या शेवटच मोठा मुलगा आला आईला अंत्यविधी दिली माती केली जायला निघाला थांब रे अरे आई गेले तुझी लोक येतात दहा दिवस तरी थांब ना सुतक पाळणा आई गेले म्हटला बाबा कंपनीत फार काम आहे बर का हे वीस हजार रुपये घ्या अख्या गावाला आईचं गोड दोड खायला घालायला पण मी थांबू शकत नाही मी विचारलं का रे आईनं रक्ताचं दूध करून तुला पाजलं आई कधी म्हणले का दुधाचा हिशोब दे म्हणून आईनं लहानाचा मोठा तुला केलं आई कधी के म्हणले का मोठं केलेलं आत्तापर्यंत पैसे दे म्हणून इच्छा काय रे माझी बायको मेली तुझी आई मेली फक्त थांबून जा ना दहा दिवस नाही बाप्पा मी थांबू शकत नाही मी विचारलं का रे तू एकटा चालस धाकटा का आला नाही तो म्हटला बाबा मी म्हणालो होतो चल आईला शेवटचं बघून घेऊ भैया म्हणाला दादा मला फार काम आहे आईच्या वेळी तू जा बापाच्या वेळी मी जातो हाई बापाला उर्दाश्रमात। उर्दाश्रमात आई बापाला वाटून घेणारी पिढी जर या मातीमध्ये तयार होणार असेल तर असे संस्कार काय कामाचे जावा कधीतरी एखाद्या वृद्धाश्रमात आणि त्या वृद्धाश्रमातल्या एखाद्या आईला विचारा तुझं पोरग काय करत ती वृद्धाश्रमातल्या आई सांगेल माझा पोरगा डॉक्टर आहे माझा पोरगा इंजिनियर आहे माझा पोरगा वकील आहे पण त्या वृद्धाश्रमातली एक सुद्धा आई असं सांगणार नाही की माझा मुलगा शेतकरी आहे कारण शेतकऱ्यांच्या आई वडील कधीच वृद्धाश्रमात जात नसतात